जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज सायंकाळी घागरी फुंकून आपण देवीला वंदन करत असतो आणि आज तर प्रत्यक्ष अंबाबाईच आपल्याला दर्शन द्यायला प्रगट झाली आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
अष्टमीची रात्र अशी भिजे चांदण्यात, अष्टमीची रात्र अशी भिजे चांदण्यात, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात. अष्टमीची रात्र अशी भिजे चांदण्यात, अष्टमीची रात्र अशी भिजे चांदण्यात, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात. सोनसळी काया घर उजळलं, अलंकार जगमग डोळ माझं दिपलं. सोनसळी काया घर उजळलं, अलंकार जगमग डोळ माझं दिपलं. रुणझुण पैंजणाचा नाद घुमवीत, रुणझुण पैंजणाचा नाद घुमवीत, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात. भरजरी शालू पदराला मोती, हिरवा चुडा हा झळके हाती. भरजरी शालू पदराला मोती, हिरवा चुडा हा झळके हाती. कुंकवाचा चंद्रमा भाळी लखलखत, कुंकवाचा चंद्रमा भाळी लखलखत, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात. हळदी कुंकू सडा शिंपला, भक्ती फुलांचा सुगंध सुटला. हळदी कुंकू सडा शिंपला, भक्ती फुलांचा सुगंध सुटला.
घागरीच्या तालावर नाचत नाचत, घागरीच्या तालावर नाचत नाचत, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात. सख्या संगती फेरही धरती, फुगडी झिम्मा गाणी गाती. सख्या संगती फेरही धरती, फुगडी झिम्मा गाणी गाती. रात्र अशी रंगली ग अंबा भजनात, रात्र अशी रंगली ग अंबा भजनात. अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात. अष्टमीची रात्र अशी भिजे चांदण्यात, अष्टमीची रात्र अशी भिजे चांदण्यात. अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात, अंबाबाई आली माझी माझ्या अंगणात.